चौदा तारखेला हा गुन्हा घडलेला आहे. संध्याकाळी साडेसातच्या सुमारास भूमी ऑस्कर म्हणून बिल्डिंग आहे सेक्टर नऊला घनसोलीला, तिथे राहणाऱ्या महिला आहेत, त्यांच्या घरी संध्याकाळी साडेसात वाजता गुन्हा घडलेला आहे. एक इसम जो त्यांच्याकडे ड्रायव्हर कम कुक म्हणून काम करत होता आणि तो पैसे देण्याच्या बहाण्याने त्याला फ्लॅटमध्ये एंट्री मिळाल्यानंतर त्याने त्या महिलेला बंदूक सदृश्य अशी वस्तू दाखवली आणि पाच लाखाची डिमांड केली. त्या महिलेने घाबरून स्वतःच्या गळ्यातील बत्तीस ग्रॅम वजनाची चेन काढून दिली. त्याच्यावर समाधान न झालं तर तीस हजार रुपये त्याने स्वतःच्या अकाउंटवर ट्रान्सफर करून घेतला. त्याच्यानंतर महिलेने आरडाओरड आरडाओरडा केल्यानंतर तो तिथून पळून गेला. पोलीस स्टेशनला त्या महिला आल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे चारशे बावीस पब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ इंटू ब्रॅकेट चार बी एन एसप्रमाणे, पूर्वीचा तीनशे ब्याण्णव I P सीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या महिलेला कडे तो तीन वर्षापासून काम करत होता आणि साधारण नऊ महिन्यापासून त्याने ते काम सोडलेलं होतं. परंतु तो घनसोलीचा रा राहणारा आहे आणि त्याचा मोबाईल नंबर आणि फोटो एवढंच होतं. तो कुठला राहणारा आहे त्याचा परफेक्ट ॲड्रेस त्या महिलेला माहिती नव्हता. ही माहिती मिळाल्यानंतर आमच्या संपूर्ण टीमने पोलीस निरीक्षक थिटे, पोलीस निरीक्षक चव्हाण आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक खरात आणि त्यांची टीम त्यांनी आपापले सोर्सेस गेअरअप करून टेक्निकली ॲनालिसिस काढून जी काय माहिती मिळाली अकॉर्डिंगली काल दिनांक सोळा तारखेला ठाण्याच्या वैतीनगरमधून त्याचं आम्हाला डिटेल मिळाल्यामुळे तिथे टीमने जाऊन त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याने गुन्हा कन्फेस केलेला आहे आणि जी चेन चोरलेली होती ती चेनसुद्धा पोलिसांनी रिकवर केलेली आहे. त्याला मान्य न्यायालयासमक्ष हजर केला असता दिनांक एकवीस तारखेपर्यंत एकवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पोलीस तपास चालू आहे. त्याच्याकडून ती जी बंदूक सदृश्य जी वस्तू आहे ती रिकवर करणं बाकी आहे. त्याने ट्रान्सफर करून घेतलेले जे पैसे आहेत ते रिकवर करणं बाकी आहे. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. दोन हजार पंधराला डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याने चेन स्नॅचिंगचा गुन्हा केलेला आहे. पायी चालत जाऊन चेन स्नॅचिंग केलेली होती. तो गुन्हा प्रलंबित आहे. नागरिकांना हेच आवाहन करेन, कोणताही एम्प्लॉई नेमताना ज्याला घरामध्ये एंट्री मिळते, कारण इंटरॅक्शन झाल्यानंतर तो ओळखीचा होतो आणि ड्रायव्हर आणि कुक म्हणून जवळचा माणूस ठेवताना सुद्धा रेफरन्सने ठेवणं आवश्यक आहे. त्याची पार्श्वभूमी तपासणे आवश्यक आहे. पोलिसांकडून पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट मिळवणे आवश्यक आहे. बायोडाटा पोलिसांना सबमिट करणं आवश्यक आहे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार जर घडला तर त्याच्यानंतर पोलिसांना कंप्लेंट केल्यानंतर त्या ताब्यात घेणं इझी होऊ शकतं.